नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake safarchandbagayaydar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज 31 डिसेंबर 2024. तर चला मित्रांनो, आजच्या दिवसाचं नवीन काहीतरी पाहूयात. मित्रांनो, आता सगळीकडे झाडं ही तानावरती असतात. आता काही ठिकाणी पाणी दिले असतील, काही ठिकाणी फ्लावरिंग स्टेज चालू असेल, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या स्टेजेस सुरू असतील मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या दिवसामध्ये तुम्ही मला म्हणत होतात की मित्रांनो तुम्ही शेतात गवत का ठेवता सर, गवत का ठेवता? तर ते गवत न ठेवण्याचे आता परिणाम तुम्हाला सांगतो. तर चला मित्रांनो, आता आपल्या बागेमध्ये काही ठिकाणी टॉप शूट बोरर आणि स्टेम बोरर ह्यासारखे समस्या दिसू लागलेल्या आहे आणि ती कशी आहे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर काय होत असतं मित्रांनो, हो का, आता हे झाडाचं शेंडा आहे, हे शेंडा तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. आता ह्या ठिकाणाहून मी फाटा कट केलेला आहे, हे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. हे जे देठ असतं, पानाचं जे देठ आहे ना, त्या देठाच्या वरील बाजूने आळी एक छोटंसं सुईच्या आकाराचं होल तयार करते मित्रांनो आणि त्या होलमधून लार्वे आतमध्ये सोडते. आणि हो हे ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला दिसून येईल मित्रांनो, हे जे हातामध्ये देठ आहे ह्या ठिकाणाहून मित्रांनो तिनं होल केलं होतं, छिद्र केलं होतं आणि त्यातून लार्वे आत सोडले गेले होते. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की एवढी मोठी आळी आतमध्ये कशी जाते? हो मित्रांनो, बरोबर आहे. आपण कधी गड किल्ल्यावरती फिरायला वगैरे गेला असाल तर तुम्ही म्हणत असाल की यायला एवढा मोठ्या गडावर चढण्यासाठी एवढी छोट्याशा जागेतनं कसं जातं आणि त्या ठिकाणी गडावर एवढा मोठा हत्ती कसा काय येतो? तर मित्रांनो, कसं असतं, ज्यावेळेस ते हत्तीचं पिल्लू असतं ना, त्यावेळेसच ते गडावरती नेलेलं असतं आणि त्या ठिकाणी त्याचं संगोपन करून ते मोठं झालेलं असतं. त्याच पद्धतीनं मित्रांनो, ज्यावेळेस भुंगेरे ज्यावेळेस तुमच्या झाडांना छिद्र करून बारीकशे लार्वे आतमध्ये सोडत असतात, त्या ठिकाणाहून ते छोटंसं पिल्लू आतमध्ये मोठं होत असतं मित्रांनो. तर एक उदाहरणासाठी मी बोललो मित्रांनो, हे पहा, ही स्टेम टॉप शूट बोररची आळी आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल बघा. तिचं तोंड जे आहे ते काळ्या पद्धतीचं आहे आणि पाठीमागचा जो भाग आहे तो ब्राऊन कलरचा आहे. आणि मित्रांनो, ही आळी काय करते माहीत आहे का, झाडाच्या शेंड्याकडील बाजूने चाल करत असते, म्हणजे खालून प्रवेश केला तर ती वरच्या दिशेने वाटचाल करत असते. आणि स्टेम बोररचं पण त्याच पद्धतीने आहे. आणि खोडकिडा काय करत असतो तर जमिनीच्या खालच्या बाजूने प्रवेश करून मुळावरती घाव करत असतो. मित्रांनो, हा फरक आहे, हे थोडंसं ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. तर यासाठी कसं आहे मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या कीटकनाशकांचा वापर करावा लागतो. कोणाला म्हणजे कोण युआन वापरत असेल, कोण हमला वापरत असेल, कोण क्लोरो वापरत असेल, हे ज्याच्या त्याच्या म्हणजे अनुभवावरती डिपेंड आहे मित्रांनो. ह्यासाठी आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये ह्या आळीपासून संरक्षण करण्यासाठी झाडाला बुडाला बोर्डो पेस्ट करण्याचं गरजेचं आहे. आता बोर्डो केलं होतं तरीही तिनं छिद्र केलेलं आहेच, तर त्यासाठी क्लोरोही मी हात घेतला होता, परंतु थोडंसं कसं आहे, काही ठिकाणी राहिलं तर त्या ठिकाणाहून ती प्रवेश करू शकते, नाही असं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त टॉप शूट बोररची आळी कशी असते ते फक्त दाखवायचं होतं. आणि ही मित्रांनो आळी गिरमिटासारखं असं पूर्णपणे गोल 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 आत करून का नाही त्या ठिकाणी एक पव्या टाईप, पवा कसा असतो आपला मधला भाग मोकळा असतो त्या पद्धतीनं मोकळं करते आणि आतले जे गाभा आहे त्या छिद्रातून बारीक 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 बाहेर काढते. तर मित्रांनो, ही आहे स्टेम बोरर ही सॉरी टॉप शूट बोररची आळी. तर या व्हिडिओमधून मित्रांनो फक्त तुम्हाला टॉप शूट बोररची आळी कशी असते ते दाखवणे हाच उद्देश होता. तर मित्रांनो चला, आपल्या बागेची दक्षता घ्या, काळजी घ्या. ह्या दिवसामध्ये झाडं स्ट्रेसमधून बाहेर पडलेली असतात, झाडांची स्किन थोडीशी नाजूक असते हिवाळ्यामुळे, तर काळजी घ्या. चला मित्रांनो, परत असे छोटेसे व्हिडिओ पाहण्यासाठी परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.